अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस राष्ट्रीय कार्यकारिणीसह महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. मेळाव्यास देशातून अनेक मान्यवरांनी हजेरी लावली आहे.
ग्रामीण पोलीस मुख्यालय येथील अलंकार भवानी ते अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस यांच्या वतीने शनिवारी नवीन पदाधिकारी सत्कार आणि कार्यकारिणी मेळावा भरवण्यात आला. या कार्यकारिणी मेळाव्याचे उद्घाटन राष्ट्रीय अध्यक्ष चरणसिंह टाक, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष बाली मंडेपू, केंद्रीय महामंत्री जयसिंह कछुआ, राष्ट्रीय सचिव भूपती अप्पाराव, राष्ट्रीय महामंत्री राजेश कटारे, अशोक मारड, सत्यनारायण भोपलिया, राहुल टाक, अरुण वाक्ये, हारून स्वाके, नागनाथ गदवलकर, प्राध्यापक एम आर कांबळे, अशोक इंदापुरे, निजामुद्दीन भाई शेख, राष्ट्रीय परिषद विजेते विवेक चंदालिया आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मान्यवरांच्या हस्ते प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वासुदेवरावजी भांगरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी अनेक मान्यवरांचे परिसंवाद ठेवण्यात आले होते. या मेळाव्यात नवीन पदाधिकाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. तसेच सफाई मजदूर यांच्या बाबतीत अनेक मागण्यांचे ठराव वाचन करण्यात आले. देशभरात कंत्राटी पद्धत रद्द करण्यात यावी, सफाई कामगारांना आरोग्याची व्याप्ती वाढवावी, प्रत्येक राज्यात राज्य आयोग नेमण्यात यावा, सफाई कामगारांसाठी वाल्मिकी आर्थिक विकास वित्तीय महामंडळाचे सर्व राज्यात स्थापना करण्यात यावी अशा विविध मागण्या मांडण्यात आल्या. याप्रसंगी पुरुष, महिला सफाई कामगार, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते सोलापूर शहरामध्ये, या हुतात्मा शहरामध्ये अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी आणि तसेच नवनिर्वाचित प्रदेश कार्यकारिणीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय चरणसिंग टाकसाहेब यांच्या नेतृत्वाखाली विविध राज्याचे प्रदेश अध्यक्ष आणि पदाधिकारीजण या मेळाव्यात उपस्थित राहिले. आणि या मेळाव्यामध्ये प्रमुख मागणी जे आहे आमचं, खाजगीकरणाचा देशभरातनं ते मुक्त करण्यात यावा, नोकर भरती प्रत्येक राज्यामध्ये एक लाख सफाई कामगार भरती करण्यात यावा. त्याच अनुषंगाने मागासवर्गीयमध्ये आरक्षणामधलं आरक्षणामधून जो अ ब क ड सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला आहे त्या अनुषंगाने मग त्यामध्ये वाल्मिकी समाज असेल, सुदर्शन समाज असेल, मक्यार समाज असेल, माला मादगी व मुस्लिम मेहतर समाज आणि सुदर्शन समाज यांना त्या आरक्षणाचा लाभ देण्यात यावा. त्याचप्रमाणे लाड पागे कमिटीचा जो आदेश निघालेला आहे चोवीस दोन दोन हजार तेवीसच्या एकोणीसशे पंच्याहत्तरपासून पकडून चोवीस दोन दोन हजार तेवीसपर्यंतच्या सर्व लाड कमिटीच्या प्रकरणात वारसांना त्यांना एक नोकरी देण्यात यावी. त्या पद्धतीने नगरपालिका, महानगरपालिका आणि शासकीय कर्मचाऱ्यांना या जी आराचा अजिबात अंमलबजावणी होत नाही आणि सरकारने आणि प्रशासनामधले अधिकारी हे एकमेकांना चालढकल करत आहे आणि आकृतीबंध जे आहे ते पुन्हा एकदा फेरप्रस्ताव सादर करून नगरपालिका, महानगरपालिकेच्या सी ओने आणि प्रशासनाने आणि अधिकारी वर्गाने फेर सादर करावा. त्याचा पाठपुरावा माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली शासन दरबारी निश्चित आमच्या सफाई कामगारांना लाड कमिटीच्या आम्ही नियुक्तीच्यासाठी त्यांचा प्रयत्न करणार आहे. त्या पद्धतीने मालकी हक्काचा जो पंचवीस वर्षाची जे आट आहे, डॉक्टर बाबासाहेब संभाजी आवास योजना, ज्या आटमध्ये ते पंचवीस वर्ष ज्यांची सेवा झाली त्यांना मोफत सदनिका देण्यात यावं. परंतु आमचे सेवक जे आहेत ते अमानवी मालमूत्र काम करत असल्याने त्यांना नाना प्रकारचे रोगराई होत असल्याने त्यांना पंचवीस वर्ष पण पूर्ण होत नाही, तर पंचवीस वर्षाची आट शिथिल करून तो पंधरा वर्ष करण्यात यावी अशी आमची पण संघटनेची मागणी आहे.